पहिल्यांदा लोकसभा उमेदवार म्हणून तुमच्या समोर आले मी पंधरा वर्ष आमदार आहे बाजूच्या शहर मध्य म्हणून मी मधून मी पंधरा वर्ष आमदार आहे पण पहिल्यांदा मी खासदारकीची खूप मोठी निवडणूक लढत आहे तर तुमचा आशीर्वाद घ्यायला आले कारण मागच्या दहा वर्षात बीजेपीचे खासदार होते सोलापूर लोकसभेत आणि त्या मुळे सोलापूरचं नुकसान झालं कारण ते म्हणालेले पंधरा लाख जमा करतील त्यांनी पंधरा लाख काही के जमा केले नाही ते म्हणालेले महागाई कमी करतील उलट महागाई वाढली सिलेंडर बाराशे रुपये दोन दो मुलांना पण नोकरी मिळाली नाही आज आपल्या भागात ते म्हणालेले की आम्ही पाणी देऊ आज मोहोळ शहरामध्ये पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की टँकर शिवाय तुम्हाला पाणी पुरवठा होत नाहीये ते म्हणालेले आम्ही रस्ते देऊ त्यांचे रस्ते त्यांनाच दिसतात आपल्या इथे खड्ड्यात रस्ते रस्त्यात खड्डे काही कळत नाहीये ते म्हणालेले उद्योग आणून शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो एन होता त्याच्यानंतर एक पण उद्योग आणला नाही तो काँग्रेसच्या काळ काढले ते म्हणालेले सेवा सुरू करू अजून दहा वर्ष त्यांचं एक पण विमान उडालं नाहीये ती चिमणी पाडली पण अजून विमानाचे काही नामोनिशान त्या ठिकाणी दिसत नाही ते म्हणाले आम्ही जीएसटी रद्द करू जीएसटी जीएसटीचा राक्षस तुमच्या सगळ्यांच्या डोक्यावर येऊन उऱ्यावर येऊन बसलाय नोटबंदीमुळे माझ्या महिला बघिणींचं पण नुकसान झालं मग केलं तरी काय मागच्या दहा वर्षात बीजेपीने एक गोष्ट केली खोट बोलले वेटून बोल आज रेशन दुकानामध्ये पण धान्य मिळत नाही महिलांना काँग्रेसच्या काळात रॉकेट मिळायचं दिवाळी दसऱ्याला साखर पण मिळायची आज काहीच मिळत नाही हे पिवळं कार्ड केसरी काढ तर रेशन दुकान म्हणतो चालतच नाही आणि टिकून देतो आणि म्हणून आणि दीपक दादांचं स्वागत करतो आणि म्हणून यावेळेस आपल्याला बदल आणायचा या वेळेस आपल्याला दाल काँग्रेसला मतदान करायचं मी उभी आहे मी काम करते मी दुसरं काही करत नाही मी पंधरा वर्ष कामावर निवडून आले लोकांनी मला कामावर निवडून आणलंय मी मतं मागायच्या वेळेस धर्म जात पात करून लोकांमध्ये भांडणं लावत नाही आज बीजेपी पक्ष हा फक्त समाज समाजामध्ये समाजा ते निर्माण करतो पण खरं काम ते अजिबात करत नाही आणि म्हणून सात मे ला मतदान आहे अजून पाच सहा दिवस राहिले सात दिवस राहिले आपण सगळ्यांनी इंदिरा गांधीची सुकडी विसरू नका आणि इंदिरा गांधीचा हात विसरू नका आता परत येतोय जसं कर्नाटक आणि तेलंगणामध्ये तुम्ही थी, तिथे हात आल्यापासून लाईट पण येते इथे लोड शेडिंग आहे लाईट आहे तिकडे दोन दोन तास शेतकऱ्यांना भाव आहे इथे शेतकऱ्यांचा अजून पीक विमा पण वाटप झाली नाही शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंद झाली गुजरात मध्ये कांदा एक्सपोर्ट होतो आणि महिला अजिबात सुरक्षित नाही आहे कारण हे मुख बाहेर सरकार आहे हे आपलं ऐकायला तयार नाही